विरोधकांचा विजय झालाय, परंतु तुमचं तोंड गोड होतंय.
तुमचं तो हा
असं आहे, माझे मित्र आहेत सचिन अहिर सर आणि सचिन भाऊंनी मला नेहमीच ते पेढा भरवतात, नेहमी ते पूर्ण पेढा भरवतात. आज त्यांनी अर्धा पेढा भरवलाय, तो अर्धा का भरवला मी त्यांना विचारणार होतो, पण ते निघून गेले. पण मी तालिका सभापती म्हणून माझी नियुक्ती झाली म्हणून त्यांनी मित्रत्वाच्या नात्याने तो पेढा भरवला असेल,
पण सभापतींची या या अधिवेशनामध्ये सभापतीची नेमणूक होऊन जाईल का?
परंतु ज्या पद्धतीने तुमची बदलती भाषा आहे,
ते मी सांगू शकत नाही, ते सर्वस्वी सरकारला ठरवण्याचा अधिकार आहे.
कारण की विस्तार झालेला नाहीये, मंत्रिमंडळाचा
म्हणजे
अजून विस्तार झालेला नाहीये.
विस्तार होईल असं देखील होतं, मात्र विस्तार नाही झाला, सभापतीची नेमणूक होईल का?
मिटकरी सर
अजून विस्ताराचंच काही खरं नाही, विस्तार एकदा होऊ द्या. आणि मला वाटत नाही की आता अधिवेशनापर्यंत विस्तार होईल म्हणून.
तुमच्या
सर सर पण तुमची बदलती
सर, पण कुठंतरी
सरकारमधले एक मंत्री आहेत चंद्र
भाषा आहे,
विस्तार,
तुमच्या सरकारमधले मंत्री आहेत चंद्रकांत पाटील, त्यांना शेतकऱ्याला जी बिल्डरने बंदूक दाखवली त्यावर प्रश्न विचारला, त्यावेळी ते म्हणाले की तुमच्याकडे वेळ आहे, माझ्याकडे माहिती नाही या सगळ्याची.
कृषी मंत्री,
चंद्रकांत दादांचं अजब विधान आलंय.
मी पाहिलं नाही, ते बातमीच नाही माहिती, मी पाहिली नाही.
बातमी काय चालली आहे?
पण ज्या पद्धतीने तुमची बदलती भाषा आहे, तुम्ही ज्या पद्धतीने म्हणतात की स्वतंत्र लढलं पाहिजे, त्यासाठी तुमचं तोंड गोड केलंय का?
पण तुम्ही तुम्ही गेल्या काही दिवसापासून वक्तव्य करताय, जागा वा- मागताय, त्यामुळे ही तोडगोण केलंय का महायुतीतला खडा टाकण्यासाठी?
मिटकरीजी, मिटकरीजी, पेढा भरवला सचिन अहिरने, गोड लागला का?
अर्धा अर्धा
अरे हो, एक हा, बरोबर.
अर्धा पेढा भरवलाय. माझे मित्र आहेत चांगले, महायुतीमध्ये तीनही पक्ष मजबूत आहोतच, त्यात प्रश्न असण्याचं कारण नाही. पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एक कार्यकर्ता म्हणून माझी जी भूमिका आहे ते मी प्रकर्षानं आपल्यासमोर मांडत आलो. पण याचा अर्थ माझ्या दोन्ही पक्षाच्या सहकाऱ्यांनी निव्वळ माझी लायकी आणि अवकात काढावी एवढाही काही मी छोटा कार्यकर्ता नाही, माझा पक्ष तेवढा छोटा नाही. माझी त्यांना विनंती आहे, आज मी स्वतः उपमुख्यमंत्री अजितदादांना भेटणार आहे आणि सांगणार आहे की जशा पद्धतीची बंधनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांवर प्रवक्त्यांवर आणल्या जातात तसं भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेच्या नेत्यांवर सुद्धा आणल्या गेली पाहिजे. ही भूमिका मी अजितदादांकडे मांडणार.
पेढा भरवणं, पेढा भरवणं
परंतु तुम्ही जी वक्तव्य
अजितदादा गटाला दाबला जातोय का?
कशाची नांदी समजायची?
तुम्ही जी वक्तव्य करत आहात, तुम्हाला स्वपक्षीयांचा कुठेतरी दबाव आहे का तुमच्यावरती?
अजितदादा गटाला दाबण्याचा हा प्रयत्न आहे का? अजितदादा गटाला हा दाबण्याचा प्रयत्न आहे का?
पेढा भरवणं कशाची नांदी
स्वपक्षीयांचा
सर,
समजायची?
तुमच्यावरती दबाव आहे का?
पेढा भरवणं कशाची नांदी समजायची?
अजितदादा अजितदादा गटाला दाबण्याचा प्रयत्न केला जातोय का दोन्ही
अजितदादा अजितदादा गटाला दाबण्याचा प्रयत्न आहे का
त्यांनी
पक्षाकडून, भाजप आणि शिवसेनेकडून?
महायुतीतला?
त्यांनी पेढा चुकीच्या जागी भरवला आहे, त्याच्यामुळे याचं काही राजकारण करू नये. आणि मी शेवटी त्यांचा मित्र आहे जुना, त्याच्यामुळे त्या पेढ्याचा काही राजकीय अर्थ लावू नका.
पण तुम्हाला स्व स्वकीयां स्वकीयांच्या संदर्भात पण तुम्हाला दबाव वाटतो का?
अहो पण अजितदादांना, अजित तुमच्या गटाला दाबण्याचा हा प्रयत्न आहे का?
तुमच्याच पक्षातून तुम्हाला दबाव आहे का?
सर, अजित अजित
अजितदादांना अजित अजित
मला दबाव नाही, मला दबाव नाही आणि कोणी दबाव टाकू शकत नाही. मला माझं मत मांडण्याचा अधिकार माझ्या पक्षामध्ये आहे.
सर अजितदादा गटाला भाजप आणि शिवसेनेकडून दाबण्याचा प्रयत्न केला जातोय का? सातत्याने तुमच्याबाबत विधानं केली जात आहेत.
नाही नाही, आमचं म्हणणं एवढंच आहे की विधानसभा तोंडावर आहे, कधीही विधानसभेची आचारसंहिता लागू शकते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा प्रादेशिक पक्ष म्हणून सर्वात मोठा पक्ष आहे, त्यामुळे आमच्या सहकार्यांनी आणि आमच्या विरोधकांनी दोघांनी सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला कमी समजू नये, हीच माझी कार्यकर्ता म्हणून भावना आहे. आणि जास्तीत जास्त जागा लढल्या पाहिजे ही माझी भावना आहे.
अगोदर जागा लढव ज्या घोषित केल्या तर त्याचा फायदा होऊ शकतो असं वाटतं का? त्यामुळे तुम्ही वारंवार अशी विधानं केली जातात.
साहजिक आहे की आता मला वाटतं की अधिवेशनात जागा वाटपाचा निर्णय तिन्ही पक्षांनी घ्यावा आणि तिघाही पक्षांनी समसमान जागा वाटप करून घ्यावं, जेणेकरून आमचे जे इच्छुक उमेदवार आहेत ते उमेदवार साधारणपणे त्या मतदारसंघात तयारी तर करतील.
समसमान म्हणजे किती?
दोनशे अठ्ठ्याऐंशी भागीला तीन is equal टू
जर का समसमान नाही झालं तर मग काय भूमिका असेल?
बरं, आता भाजपकडे जास्त आमदार आहेत, भाजपकडे जास्त आमदार आहेत, त्यामुळे समसमान होतील असं वाटतंय का?
ते वरिष्ठ नेते ठरवतील. नाही, आता असं आहे की काही नेत्यांनी भाजपच्या असं म्हटलं की मिटकरींनी मीडियाच्या समोर हे बोलू नये आणि मीडियाच्या समोर जागा वाटपाचा प्र प्रश्न सांगू नये, असं काही लोकांचं म्हणणं आहे. त्यांचा मान ठेवतो, पण मीडिया समोर नाही, पण ऑफ the record तरी सांगा. आमचं म्हणणं असं आहे की एकशे पाच जागा मागच्या काळात भारतीय जनता पार्टी लढली, यावेळेस त्यांचं मिशन एकशे ऐंशी आहे, म्हणजे त्यांना स्पष्ट बहुमत हवं आहे. मग एकशे ऐंशीमध्ये उरलेल्या ज्या एकशे आठ जागा आहेत त्यात आम्हाला किती मिळतील हे एकदा क्लिअर झालं पाहिजे, त्याच्यानंतर मी माझी भूमिका मांडेल.
रोहित पवार म्हणतात आहेत रोहित पवार म्हणतात आहेत की कितीही झालं तरी महायुतीमध्ये भाजपच मोठा पक्ष असणार आहे आणि भाजपच्या खाली अ, शिवसेना आणि राष्ट्रवादीला दबून राहावं लागणार आहे.
भाजपाची ते वारंवार इतकी स्तुती करतायत याचा अर्थ त्यांचं आतून काहीतरी कनेक्शन असावं, कारण
नरेश म्हस्के म्हणतायत की महायुतीचा उमे मुख्यमंत्री हा एकनाथ शिंदे पुढचा चेहरा असणार आहे, कसं बघताय?
त्यांच्या पक्षाचे ते खासदार आहेत त्याच्यामुळे त्यांची भूमिका आहे. मी माझ्या पक्षाचा आमदार आहे त्याच्यामुळे माझी भूमिका आहे की माझ्या पक्षाचा नेता महाराष्ट्राचा मुख्यमंत्री असावा.
कोण कोण कोण
अजित दादा,
आता दुसरं कोण सक्षम आहे महाराष्ट्रात?
बरोबर.
महाराष्ट्रात दुसरं सक्षम कोण आहे आमच्या पक्षामध्ये? आमच्या पक्षामध्ये मुख्यमंत्री पदाचा चेहरा अजितदादाच आहेत, त्यांच्या पक्षामध्ये एकनाथराव शिंदे साहेब असतील, भारतीय जनता पार्टीच्या पक्षामध्ये देवेंद्रजी असतील. मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका मांडतोय.
मग तीन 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 उमेदवार म्हणून जाणार का मुख्यमंत्री म्हणून जनतेच्या समोर?
अजितदादांना भाजपकडनं काही कमिटमेंट आहे का मुख्यमंत्री पदाची? मुख्यमंत्री पदाची अजितदादांना
काय काय
तीन तीन मुख्यमंत्री
कमिटमेंट आहे का काही?
तीन महायुतीत तीन उमेदवार.
म्हणून जनतेच्या समोर जाणार का?
महायुतीमध्ये ज्याचे जास्त आमदार निवडून येतील, जसं महाविकास आघाडीने ठरवलंय का नाही काल की काँग्रेसचे जास्त आमदार आले तर काँग्रेसचा मुख्यमंत्री, म्हणजे त्यांनी नाव पण सांगितलं नसेल तर मी सांगतो की नाना पटोले काँग्रेसचे मुख्यमंत्री ठरवलेत, उद्धवजी शिवसेनेचे मुख्यमंत्री ठरवलेत. तुतारी गटाकडून मात्र ट्विस्ट आहे की नेमकं कोण ठरणार, कारण जयंत पाटील साहेबांना कोणाचा विरोध आहे हे काही वेगळं सांगण्याची गरज नाही आणि जयंत पाटील साहेबांसारखा सक्षम नेता त्या पक्षात पण नाही, तसंच आमच्याकडे पण आहे. आमच्या तिन्ही पक्षात जागा वाटप चांगला सन्मानजनक व्हावा, जास्तीत जास्त आमदार निवडून यावे, ज्या पक्षाचे जास्त आमदार निवडून येतील त्या पक्षाचा मुख्यमंत्री व्हावा. आणि मला विश्वास आहे की आदरणीय अजितदादा यांच्या नेतृत्वात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष विधानसभेमध्ये चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स देईल, कारण आमचा पक्ष राष्ट्रीय पक्ष नव्हता, आमचा पक्ष प्रादेशिक पक्ष आहे, त्याच्यामुळे प्रादेशिक आमची ताकद मोठी आहे. आणि म्हणून आमच्या दोन्ही मित्र पक्षांना मीडियासमोर अत्यंत विनम्रतेनं विनंती आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला तुम्ही हलक्यात घेऊ नये.
मग भाजपपेक्षा अधिक जागा तुमच्या निवडून येतील का?
पण तुम्ही ज्या पद्धती तुम्ही ज्या पद्धतीने सांगितलेलं आहे की ज्या पद्धतीने तुम्ही आता सांगतायत की वारंवार की तिन्ही पक्षांनी अगोदर घोषणा केल्या पाहिजे, जयंत पाटलांना दाबण्याचा प्रयत्न तिकडे होतोय, म्हणून जयंत पाटलांना तुमच्याकडे येण्यासाठी विनंती करणार आहात का?
थांबा हो. नाही, आम्ही विनंती करणार, मी एवढा मोठा नाही, पण एक आहे, आज तुतारीचे जे सात ते आठ खासदार निवडून आले यामध्ये आदरणीय पवार साहेबांचा वाटा आहे, पण जयंत पाटील साहेबांचा वाटा नाकारता येत नाही. पण काही लोकांना लवकरच मुख्यमंत्री व्हायचे स्वप्न लागलीत की पवार साहेबांचं जे रेकॉर्ड आहे वयाच्या छत्तीसव्या वर्षी मुख्यमंत्री होण्याचं, ते मी कसं कापता येईल मला, याच्यासाठी ज्याला डोहाळे लागलेत त्यांच्यामुळे जयंत पाटील साहेब थोडे अस्वस्थ आहेत. आणि ते जर येत असतील तर खूप मोठं स्वागत होईल त्यांचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये.
Okay, thank you, thank you.
Thank you.
Zee चोवीस तास.